सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. आज आपण करणार आहोत थंडीमध्ये उबदार ठेवणारे, एनर्जेटिक ठेवणारे दहा मिनिटाचं pranayam routine. बघा, हिवाळ्यात जरा आपण आळशी होतो, आपली ऊर्जा मंदावते, पण जर तुम्ही हे दहा मिनिटाचं pranayam रोज केलं तर तुम्हाला वाटेल फ्रेश, उबदार आणि एनर्जेटिक. तर चला सुरुवात करूया. सुरुवात करणार आहोत आपण भ्रामरी प्राणायामाने. भ्रामरी प्राणायामामध्ये मधमाशीसारखा गुंजन करायचं आहे. श्वास घेऊन त्यानंतर श्वास सोडताना म चा आवाज करत श्वास सोडायचा आहे. हे हिवाळ्यात अतिशय फायदेशीर असे pranayam आहे. यामुळे मन शांत राहते. त्याचप्रमाणे आपल्याला जर काही स्ट्रेस असेल, ताणतणाव असेल तर ते देखील कमी होतात. सायनसचा त्रास कमी होतो आणि गाढ आणि शांत झोप लागण्यास मदत होते. तर मग बघा, आपल्याला या बोटांनी अंगठ्याने असे कान बंद करायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही हातांची बोटं या पद्धतीने कपाळावर सेट करायचे आहेत. सर्वप्रथम पाहून घ्या, मग एक श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना म चा आवाज करत श्वास सोडायचा आहे. या पद्धतीने माझ्यासोबत करायचं आहे. आपल्याला पाच राऊंड करायचं आहे. चला, श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घ्या, सोडा. पुन्हा एकदा. श्वास घ्या, सोडा. अजून शेवट. श्वास घ्या आणि सोडा.
रिलॅक्स. अलगद डोळे उघडायचे आहेत. बघा, भ्रामरी प्राणायामामध्ये मचा आवाज झाल्याने जो आपल्यामध्ये कंप निर्माण होतो त्याच्यामुळे देखील आपलं शरीर उबदार होतं आणि मेंदू देखील आपला फ्रेश होऊन आपली स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. आता आपण करणार आहोत कपालभाती. कपालभाती ही खरं तर शुद्धिक्रिया आहे. कपालभातीमुळे थंडीमध्ये जी आपली पचनशक्ती मंदावते ती पुन्हा सुधारण्यास मदत होते, फुफ्फुसांची क्षमता वाढते आणि आपल्याला थंडीमुळे जी सुस्ती आलेली असते ती देखील दूर होण्यास कपालभातीमुळे मदत होते. मग कपालभाती करताना बघा, आपल्याला पोट म्हणजे जे आपलं नैसर्गिक श्वसन आहे ते श्वास घेताना आपण नैसर्गिकपणे घ्यायचं आहे, पण सोडताना मात्र आपल्याला जोरात उच्छ्वास सोडायचा आहे. बघा, या पद्धतीने माझ्या हाताकडे लक्ष द्या. हातांची आपल्याला द्रोण मुद्रा करायची आहे. श्वास घ्या आणि सोडून स्टार्ट करायचं या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर मग आपण चला सुरुवात करूया. हातांची आपल्याला द्रोण मुद्रा, डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. सुरू करतोय आपण कपालभाती. आपल्याला एका वेळी वीस राऊंड करायचे आहेत. असे आपल्याला दोन ते तीन वेळा आपल्याला कपालभाती करायचा आहे. संथ श्वसन, स्टार्ट. रिलॅक्स. शरीरामध्ये निर्माण झालेल्या एनर्जीचा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. सुरू करत आहोत सेकंड राऊंड. संथ श्वसन, कपालभाती स्टार्ट. रिलॅक्स. अलगद डोळे उघडायचे आहेत.
कपालभातीचे अजूनही अनेक फायदे आहेत. जर तुम्हाला कपालभातीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर माझी ही व्हिडिओ नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सूर्यभेदन प्राणायाम. सूर्यभेदन प्राणायाम हा थंडीवर रामबाण उपाय आहे. सूर्यभेदन म्हणजेच काय, तर सूर्य उजवी नाकपुडी ही सूर्याची नाकपुडी आहे असे म्हणतात, तर डावी नाकपुडी चंद्र नाकपुडी आहे असं म्हणतात. त्यामुळे उजव्या नाकपुडीने श्वास घेतल्यास आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडल्यास आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते आणि आपल्याला थंडीपासून संरक्षण मिळतं. तर मग बघा, आपल्याला एका हाताची म्हणजे डाव्या हाताची ज्ञानमुद्रा करायची आहे आणि उजव्या हाताची या पद्धतीने प्रणव मुद्रा करायची आहे. हात शरीराजवळ आणायचा आहे आणि बघा डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास घ्यायचा आहे आणि मग नंतर उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजवीने श्वास घ्यायचा आहे, डावीने सोडायचा आहे. असं आपल्याला दहा ते पंधरा वेळा करायचं आहे. तर चला माझ्याबरोबर, डोळे बंद, डावी नाकपुडी बंद, उजवीने श्वास घ्या, उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजवीने घ्या, डावीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, घ्या, सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा. बघा आपल्या शरीरामध्ये छान उष्णता निर्माण होत आहे, ती फील करा. शरीरात उबदारपणा जाणवत आहे. उजवीने श्वास घ्या, डावीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा. उजवीने श्वास घ्या आणि डावीने श्वास सोडून थांबायचा आहे. रिलॅक्स. आतमध्ये शरीरात जो उबदारपणा निर्माण झाला आहे त्याचा अनुभव घ्या. बघा थोडी थंडी देखील आपल्याला कमी झाल्यासारखी वाटत असेल. मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आता आपण करणार आहोत संतुलनाचा प्राणायाम. होय, अनुलोम विलोम हा प्राणायाम संतुलनाचा प्राणायाम आहे. यामध्ये शरीर आणि मन दोन्हीही समतोल अवस्थेत राहतात. रक्ताभिसरण सुधारते, मन एकाग्र होते आणि शरीर शुद्धी होण्यास देखील मदत होते. तर मग बघा अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा आहे, तर आपल्याला बघा डाव्या हाताची या पद्धतीने ज्ञानमुद्रा करायची आहे आणि उजव्या हाताची पुन्हा एकदा प्रणव मुद्रा करायची आहे या पद्धतीने.
आणि आता आपल्याला डावीने श्वास घ्यायचा आहे आणि उजवीने सोडायचा आहे आणि पुन्हा उजवीनं श्वास घ्यायचा आहे आणि डावीनं सोडायचा आहे. हे झालं एक आवर्तन. असं आपल्याला साधारण दहा ते बारा आवर्तनं करायची आहे. तर मग चला माझ्याबरोबर करा. उजवी नाकपुडी बंद, डावीने श्वास घ्या, डावी नाकपुडी बंद, उजवीने श्वास सोडा. शक्य होईल तेवढा श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजवीने श्वास घ्या आणि डावीने सोडा. डावीने श्वास घ्यायचा आहे. डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास सोडायचा आहे. पुन्हा उजवीने श्वास घ्या आणि डावीने सोडा. डावीने श्वास घ्या आणि उजवीने सोडा. उजवीने शक्य तेवढा श्वास घ्या आणि डावीने सोडा. पुन्हा डावीने श्वास घ्या, उजवीने सोडा. उजवीनेच श्वास घ्या आणि डावीने सोडा. डावीने श्वास घ्या, उजवीने सोडा. लास्ट, उजवीने श्वास घ्या, शक्य तेवढा श्वास घ्यायचा आहे आणि डावीने सोडा. डावीने श्वास सोडून आपण आवर्तन थांबवायचं आहे. रिलॅक्स. छान प्राणायाम केल्यानंतर आपल्याला एक छान दीर्घ श्वास घ्यायचा आहे. त्यामुळे शरीरात उबदारपणा वाढतो, उष्णता वाढते आणि ऑफकोर्स आपल्याला फ्रेश एनर्जेटिक वाटते. तर माझ्याबरोबर छान असे हात लांब करून दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा आणि सोडा आणि सोडा. छान आनंदी फील करा, मनात मस्त सकारात्मक ऊर्जा भरा. सो या हिवाळ्यात आणखी काही टिप्स म्हणजे सकाळी उठल्यावर छान गरम पाणी प्या, उबदार कपडे घाला आणि ऑफकोर्स थंडीमध्ये या पद्धतीने हात छान एकमेकांना हसून घर्षण करायचं आहे. आणि बघा छान अशी गरम ऊर्जा निर्माण होते आणि ती छान या पद्धतीने लावायचा आहे. सो फ्रेंड्स, कसं वाटलं हे हिवाळ्यासाठीचं खास pranayam routine ते मला नक्की सांगा. कमेंट करा तुम्हाला काय वेगवेगळे अनुभव असतील ते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब फॉर my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.